नमस्कार मंडळी, मी रोहिणी शेतकरी राजाची राणी. तर मंडळी, माझा जो हा इन्क्युबेटर मशीनचा जो व्यवसाय आहे हा म्हणजे माझ्या हा घरच्या कोंबड्या आहेत आणि या घरच्या कोंबड्यांमुळे मला हा व्यवसाय परवडतो. कारण जर तुमच्या घरचे जर अंडे असतील तर ते गॅरंटीचे अंडे असतात. जर तुमची अंडी बाहेरून घेतलेली असतील तर हा व्यवसाय अजिबात परवडत नाही. कारण तुम्ही ज्यावेळेस दुसरीकडून अंडे आणून जर या मशीनमध्ये टाकली तर ते पन्नास ते साठ टक्के अंडी खराब निघतात. मी पण हे करून पाहिलेलं आहे. कारण ज्यावेळेस मी बाहेरून अंडे आणत होते त्यावेळेस जास्त नाही तर पन्नास टक्केच पिल्लं निघत होती आणि आत्ता जे या टायमिंगला माझे ऐंशी ते नव्वद पिल्लं या मशीनमधून निघतात. दहा वीस अंडी खराब होतात, काही हरकत नाही. पण ज्यावेळेस आपल्या घरच्या कोंबड्या असतील त्यावेळेसच इन्क्युबेटर मशीनचा व्यवसाय चालू करावा, मला तर असं वाटतं. आणि जी ही अंडी आहेत, ही अंडी त्याचं एक माप असतं, त्या आकाराची जर अंडी असतील तरच मशनीमध्ये टाकावी. जर तुम्ही लहान अंडी या मशनीमध्ये टाकली तर लहान पिल्ले जन्मतात आणि आपलं नुकसानही जास्त होतं, कारण ती पिल्ले चार ते पाच दिवसापेक्षा जास्त जगू शकत नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही जेवढी अंडी मोठी असतील तेवढी या मशीनमध्ये टाकू शकता. तर मला असं वाटतं की हा व्यवसाय जर चालू करायचा असेल तर आपल्याला त्याच्यासाठी घरची अंडी असावीत असं मला तरी वाटतं.